येणाऱ्या पंचवीस तारखेला सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष
पिऊ नाही ना, आम्ही आहे चालत नाही रे. तू जपतय की.
कैलासवासी p n patil साहेबांच्या जो त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो गट आहे तो पूर्णपणानं राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार आहे. त्या प्रवेशासाठी ते येणार आहे आणि या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आमच्या जिल्ह्यातल्या फार मोठं बळ मिळणार आहे, किंबहुना हत्तीचं बळ मिळणार आहे समजा.
कोण कसला मामा.
कारण करवीर तालुक्यामध्ये थोडी शक्ती आमची कमी होती आणि शक्तिमान माणसं आल्यामुळे आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये आणि करवीर तालुक्यामध्ये बळकट होईल आणि जिल्हा परिषदेवर युतीचा झेंडा फडकवण्यासाठी फार मोठी मदत होईल. त्यामध्ये हा राष्ट्रवादीचा झेंडा फडकण्यासाठी सुद्धा फार मोठं आम्हाला बळ मिळेल.
खरं तर सतेज पाटलांनी अ, राहुल पाटलांना थांबवण्याचा अ, कुठेतरी प्रयत्न केला, मात्र ते थांबले नाहीत असं दिसतंय.
नाही, मी मागच्या वेळा सुद्धा बंटी पाटलांना सांगितलं होतं की युती शासनाच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या अभूतपूर्व यशानंतर अनेक मंडळी, मग राष्ट्रवादी पवार साहेबांचा गट असेल, उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, यामध्ये अनेक मंडळी जात आहेत. आता राहुल पाटील आणि राजेश पाटील या दोन दोन बंधूंनी जवळजवळ एक महिनाभर दौरा करून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची संमती घेऊन आणि सगळ्या आपल्या समोरच्या अडचणी मांडून त्यांनी येण्याचा प्रवेश निर्णय घेतला. आणि बंटी पाटील एवढं हळवं होण्याची आवश्यकता नाही, कारण आता अनेक माजी आमदार, मग संग्राम थोपटे असतील, मला वाटते जगताप असतील, त्यानंतर परवा आता पृथ्वीराज पाटील असतील, असे अनेक जात आहेत. त्यामुळं राहुल पाटलांच्या जाण्यानं एवढं त्यांनी हळवं होण्याची आवश्यकता नव्हती. आणि म्हणून मी म्हणालो होतो की बाबा की विनाकारण त्यांना तुम्ही म्हणजे अडथळे आणू नका, त्यांनी आपला भवितव्याचा विचार करून ते निर्णय घेत आहेत आणि तो योग्य निर्णय असेल, त्यांना आपण सगळ्यांनी आशीर्वाद देऊया. कैलासवासी p n patil साहेबांनी अनेक वर्ष काँग्रेसची इमाने इतबारे सेवा केलेली आहे. म्हणजे हा पक्ष काँग्रेस पक्ष हा जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांची मुलं जर आपल्या भवितव्यासाठी जर इतर पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेत असतील तर आपण आशीर्वाद देणं, सहकार्य जरी न करता आलं तर त्याला अडथळा न करता आणता येईल, अपशकुन करता कसं येणार नाही, ही काळजी घ्यावी अशी विनंती मी त्यांना केली होती.
खरं तर पी एन पाटलांनी काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी अ, ते असेपर्यंत प्रयत्न केला आहे.
जिल्ह्यामध्ये. आता काँग्रेसकडून त्यांना अपेक्षित असं त्याचं फळ मिळालं नाही असं वाटतंय तुम्हाला? कारण एकूण कार्यकर्त्यांच्या पण भावना त्या राहुल पाटलांनी आहेत.
नाही, त्यांच्या त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांनी ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्या तशाच आहेत. आज त्या मी उद्धृत करून आता दुसऱ्या पक्षाला मी काय नावं ठेवणार नाही. त्या भावना त्यांच्या त्यांनी यापूर्वी मांडलेल्या आहेत.
पण राहुल पाटील महायुतीमध्ये येण्याआधीच महायुतीच्या विरोधातली भूमिका घेत आहेत असे शिवसेना शिंदे गटाचं म्हणणं आहे, खास करून नरके गटाचं असं म्हणणं आहे.
फोन केला तुला सांगितलं संध्या मग मी सांगतोय येत आहे
नाही, ते बरोबर आहे त्यांचं, त्यांना वाटणं साहजिक आहे. कारण युतीमध्ये येत असताना आपल्या युतीतल्याच एखाद्या मित्र पक्षाच्या याच्यावर आपण विरोध आहे म्हणून येणं हे बरोबर आहे.
रात्री लेवल त्याची कमी झाली.
परंतु ही काही घटना पहिल्यांदा नाही घडलेली. ज्याला आम्ही भारतीय जनता पक्षाच्या युती शासनाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला समरजित घाटगेंनी सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये तीच भूमिका घेतली होती.
बिस्किट घेऊन बघतो बिस्किट फडफडत नाही कशा
जे पारंपरिक विरोध असतात ते अशी भूमिका घेत असतात.
नाव
त्यामुळे काय फारसं ज्यावेळा निवडणुका लागतात, ज्यावेळा तिकीट वाटप होतंय त्यावेळेपासून मार्ग काढायचा असतो. आता माझं तर मत असंच आहे की आपल्या तीन विधानसभा जागा वाढणार आहेत. कारण आता येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महिलांचं आरक्षण येणार आहे.
साहेब साहेब आम्हाला बिस्किट देत नाही.
दोन हजार सव्वीसपासून आता त्याची पुनर्रचना चालू होणार आहे.
लाईव्ह चालू आहे,
जातनिहाय मतदानाचं म्हणजे हे होणार आहे, गणना होणार आहे आणि त्यामुळे तीन जागा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाढतील आणि विशेषतः शहरामध्ये या संख्या जास्त आहे.
लाईव्ह चालू आहे.
तर कदाचित चंद्रदीप नरके आणि राहुल पाटील हे एकमेकांचे मित्रही होतील त्यावेळेला, दोन वेगवेगळे मतदारसंघ झाले तर. आज त्यावर भाष्य करणं काही योग्य नाही. आणि मला वाटतं ज्या ज्या वेळा अशा प्रकारचे प्रसंग येतात त्या त्यावेळा ते आपला गट टिकवण्यासाठी, आपले लोक टिकवण्यासाठी अशी भाष्य करत असतात, त्याशिवाय ते टिकत नसतं.
खरं तर सुनेत्रा पवार यांनी कंगना राणावत यांच्या घरी भेट दिली. त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महिला आघाडीचं सगळं कार्यक्रम सुरू होता. त्यावरून आता टीका होते. शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी आरोप केला की अजित पवार गटाचा किंवा एकूणच अजित पवारांचा आता वैचारिक लोचा झालेला दिसतोय. एका बाजूला सुनेत्रा पवार जात आहेत त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमाला, दुसऱ्या बाजूला मुस्लिम संघाच्या कार्यक्रमाला त्यांचे दुसरे प्रवक्ते जात आहेत असं त्यांचं म्हणणं.
सुनेत्रा पवार वहिनींनी काल त्याबद्दलचं ट्विट केलेलं होतं. त्या म्हणाल्या होत्या की अशा महिला संघटनामध्ये त्यांच्या कामाची माहिती घेण्याची आवड असल्यामुळे मी जात असते, तिथं काय होतंय मला माहिती नव्हतं, तरीसुद्धा त्याची राजकीय भूमिकेकडे या पाहू नये त्यांनी विनंती केली आहे, आपण त्या भगिनीचं मान्य करूया आणि तिकडे राजकीय भूमिकेकडे बघू नये.
अ,
गोकुळ गोकुळ दूध संघातील गाजम आणि गड्या वाटपासंदर्भातील घोटाळ्याचा आरोप होतोय आणि त्या संदर्भात संचालक मंडळ बरखास्त करा देखील याची मागणी होते. मात्र कार्यकारी संचालकाकडून त्यांचं स्पष्टीकरण अद्याप आहे ते दिलं जात नाही.
नाही, दिलेलं आहे, सगळ्या दिलेलं आहे. आता गोकुळ एवढा मोठा संघ आहे, असं एक दोन घटनेमुळं कुठल्या काय झाल्यामुळं असं संचालक मंडळ बरखास्त करा कितपत मागणी योग्य आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या ह्या गोकुळच्या निवडणुकीसाठी जी जी आश्वासनं आम्ही दिली होती, दोन रुपये गाईच्या आणि म्हशीला दरवाढ देताना आम्ही बारा रुपये देऊन टाकले किंवा अनेक प्रकारच्या तिथं आपण योजना आणल्या. आणि मला वाटतं या भविष्य काळामध्ये एक फार मोठा संघ म्हणून उदयाला येतोय. कृपयाला अपशकून कोणी करू नये अशी माझी विनंती आहे.
महापुराला शक्तीपीठाशी जोडून राजू शेट्टी टीका करताना पाहायला मिळतात. समर्थन करणाऱ्यांनी या महापुराची पाहणी करावी आणि मग शक्तीपीठाबद्दल बोलावं.
ते आता त्याबद्दल सुद्धा ज्यावेळा शक्तिपीठला विरोध झाला आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आपण याच्याबद्दलचं निवेदन दिलेलं आहे की मुख्यमंत्री महोदय आणि युती शासनाला हा रस्ता करायचा हे काही त्यांनी दडवून ठेवलेला नाही. रस्ता करायचा परंतु लादायचा नाही ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आता त्यामध्ये बागायती जमिनी, आमचं होल्डिंग कमी आहे जमिनीचं जिल्ह्यातल्या, त्यानंतर आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी फार कमी आहेत, त्यानंतर महापूर येतो, कदाचित हा जर बंधारे झाले म्हणजे भराव झाले तर महा हे सगळ्यांचे आता चर्चा झालेली आहे.
काय बोल.
आणि त्यामुळं आता आम्ही ज्यावेळा ही भूमिका मांडली तर मुख्यमंत्री म्हणाले आम्ही एक दोन तीन पर्याय देतो, त्या त्या एका पर्यायाची आपण निवड करा, पूर येणार नाही म्हणून एलिव्हेटेड रस्ता कसा होईल, असे अनेक त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. अजून काय त्याला अंतिम स्वरूप आलेलं नाही. परंतु माझे मित्र बंटी पाटील यांनी परवा पंधरा ऑगस्टला शिवारामध्ये जाऊन झेंडावंदन करून खरडा भाकरी खाल्ली. त्यावेळेला नितीन राऊतांना बोलवलं असतं तर बरं झालं असतं.
नाही, पण अ, राजू शेट्टींनी नितीन राऊतांवरून आरोप केलाय की जे नेते विरोधामध्ये ह्या सगळ्याच्या येत आहेत त्यांना आमिष दाखवली जात आहेत आता आणि अ, शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात.
ठीक आहे, बंटी पाटील त्या दिवशी म्हणाले hasan mushrifने दिलेला शब्द पाळावा.
हा.
मग आता नितीन राऊतच त्यांचा पाळणार, आता माझ्या पाळण्याबद्दल ती अपेक्षा करतायत. मी माझ्या भूमिकेची ठाम आहे. आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊ, आम्ही कमीत कमी बागायती जमीन कशी जाईल ते बघू आणि हा रस्ता करायचा आहे मुख्यमंत्र्यांना. म्हणजे त्यांनी काही दडवून ठेवलेलं नाही, म्हणजे असं काय तर लादणार नाही भूमिका घेतलेली आहे. माझा आमचा विश्वास मुख्यमंत्र्यांच्यावर आहे.
रोहित पवार अजूनही सरकारच्या विरोधामध्ये आक्रमक दिसत आहेत. आता अ, क- कोकाटेंच्या नंतर संजय शिरसाट यांच्याकडे मोर्चा वळवले, तर सिडकोच्या बारा एकर जमिनीवरून अ, चर्चेला येण्याचं आव्हान रोहित पवारांनी.
नाही, याबद्दलची मला काही माहिती नाही.
आता ही माहिती ज्यांच्याकडे असेल त्यांना तुम्ही उपलब्ध केली पाहिजे. आणि मी सुद्धा काल प्रसारमाध्यमामध्ये ही बातमी वाचली आणि त्यावेळेला अजितदादांनी सुद्धा आणि आम्ही सुद्धा रोहित पवारांना अजित पवारांची जागा घ्यायची किती घाई झालेली आहे याबद्दल आम्ही वक्तव्य केलेली होती त्या त्यावेळेला.
संधी अधिकाऱ्यांच्या प्रदेश दौऱ्यावरून एक मुख्यमंत्री आक्रमक झालेले. विना परवाना मंत्र्यांच्या संधी अधिकाऱ्यांनी अभ्यास दौऱ्यासाठी परदेशी जाऊ नये अशा पद्धतीचं फरमान काढलेलं आहे मुख्यमंत्री.
नाही, बरं, योग्य आहे त्यांचं. कुठल्याही संधी शासकीय अधिकाऱ्याला परदेश दौरा करायचा असेल शासकीय तर ही परवानगी मुख्यमंत्र्यांची घेतलीच पाहिजे. आता खाजगी दौरा असेल तरी सुद्धा परवानगी घ्यावी लागते.
राहुल गांधी मत चोरीबद्दल वक्तव्य करतायत, त्यांनी दौरा सुद्धा काढलाय. त्यातच आता ओम निंबाळकरांनी सुद्धा आपल्या भागामध्ये मतचोरी झाल्याचा आरोप केला.
आता याबद्दल निवडणूक आयोगानं अनेक वेळा मत व्यक्त केलेलं आहे की राहुल गांधींनी शपथपत्राद्वारे आपलं म्हणणं काय असेल ते मांडावं, नाहीतर माफी मागावी. आता काय नेमकं झालेलं आहे, आता आपल्या जिल्ह्यातल्या मतचोरीबद्दल कुणाचाही आक्षेप नाही. आमच्या जिल्ह्यात तर कुणी बाबा मतचोरी कुठे झाली असं काय सांगितलेलं नाही. त्यामुळं आता आपल्याला दुसऱ्या जिल्ह्यातलं काय झालंय हे काय मला माहिती नाही.
वराह जयंतीचं राजकारण नाही तर सुरू झालेलं आहे.
अच्छा, आता काय मी बोलतो,
सर्किट सर्किट बेंचचा प्रश्न मार्गी लागला. आता कोल्हापूरच्या हद्दवाढीचा प्रश्न.
आता आपल्याला तीन गोष्टी करायच्या आहेत. हे जे सर्किट बेंच आहे ते गवई साहेब म्हणाले की मी आहे तोपर्यंत खंडपीठ करणार आहे. यांनी भाषणात सातत्याने खंडपीठच वाक्य वापरलं. ते खंडपीठ करण्यासाठी दोन तीन महिन्यामध्ये ते आहे तोपर्यंत करणं, जी आता नवीन जमीन आपण शेंडापारची घेतलेली आहे तिथं नवीन इमारत सुरू करणं, या गोष्टी तर आपल्याला कराव्या लागतीलच. त्याच्या हद्दवाढ करावी लागेल आणि त्याशिवाय I T park आणावं लागेल. आता मला वाटतं हा विकासाचा महाद्वार उघडलेला आहे. कोल्हापूरचा वीस टक्के जी डी पी याच्यावर वाढणार आहे. तर आत्ताच माझ्याकडे वकील मुंबईचे चौकशी करतायत, आम्हाला कार्यालयाला एखादा फ्लॅट मिळेल काय, राहायला मिळेल काय. म्हणजे मला वाटतं ही रिअल इस्टेटची एक बूम तयार झालेली आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात हे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होण्याची गरज आहे.
पोलीस आयुक्त एक राहिले.
पोलीस आयुक्त एक व्हायला पाहिजे, ते होईलच. पोलीस हां, रस्त्याबद्दल थोडीशी मुख्यमंत्री महोदय आणि एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही भेटून आता पावसाळा झाल्याबरोबर जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
न्यायालयानं न्यायालयाने जी टिप्पणी केलेली आहे खड्ड्यांच्या रस्त्यासाठी टोल देऊ.
अ, साहेब, मुंबई म- महामार्गावरती जे खड्डे आहेत.
तो जे केलेला आहे तो महा महामार्गाच्या ते त्यांनी केले आहे, त्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे जर खड्डे चांगले नसतील तर टोल कशाला द्यायचा, ही भूमिका रास्त आहे.
राहुल्या मागं रे.
मला वाटतं त्याची अंमलबजावणी शासन करेल.
सर, दुसरा एक प्रश्न म्हणजे ऑनलाईन गेमिंगच्या संदर्भामध्ये आज आता केंद्र सरकार त्याला अधिकृत मान्यता देण्याच्या विचारामध्ये, ते एका बाजूला बघतोय आपण त्या ऑनलाईन गेमिंगच्या नादात मुलं किंवा युवक.
नाही, तो काय कायदा मी काय बघितलेला नाही, समजावून घेतलेली नाही, त्यामुळे काय अधिक भाष्य करणं उचित होणार नाही. Thank you.